लोकसभा निवडणुकीच्या वेळी कल्याणमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गुंडशाही असूनही चार लाख मते मिळवली, असा दावा उद्धव ठाकरे यांनी श्रीकांत शिंदेंवर जोरदार टीका करत केला. उद्धव ठाकरे यांनी दीपक म्हात्रेंच्या पक्षप्रवेशावेळी गद्दारांच्या भूलथापांना बळी पडलेले लोक परत येत असल्याचं वक्तव्य केलं. दीपक म्हात्रे यांनी उद्धव ठाकरेंसोबत जाण्याचा निर्णय घेतल्याचं कारण सांगितलं. त्यांच्यावर जीवे मारण्याच्या धमक्या आल्या होत्या, लोकांना त्रास दिला जात होता आणि त्यामुळे दडपशाहीला कंटाळून हा निर्णय घेतला. शंकरराव पाटलांनी ज्यांच्यासोबत आयुष्यभर संघर्ष केला त्यांच्यासोबत बसल्यामुळे राधाकृष्ण विखे यांनी हर्षवर्धन पाटलांवर टीका केली. पक्षप्रवेशाच्या पार्श्वभूमीवर हर्षवर्धन पाटील यांनी युगेंद्र पवारांची भेट घेतली. पक्षप्रवेश सोहळ्याला उपस्थित राहण्याचं निमंत्रण. हर्षवर्धन पाटील आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये करणार प्रवेश. इंदापूरच्या मार्केट कमिटीच्या आवारात शरद पवार, सुप्रिया सुळे आणि जयंत पाटील यांच्या उपस्थितीत प्रवेश. जागा वाटपाबाबत महाविकास आघाडी तीन दिवसांची मॅरेथॉन बैठक घेऊन जागा वाटपांचा घेणार निर्णय. नक्षलग्रस्त राज्यांच्या बैठकीसाठी मुख्यमंत्री शिंदे आज दिल्ली दौऱ्यावर, उपमुख्यमंत्री फडणवीस देखील सोबत. मेट्रो लाईन तीन दिवसभरात जवळपास शहाण्णव फेऱ्या करेल. B K C Vidyanagari station, Santacruz, Chhatrapati Shivaji Maharaj आंतरराष्ट्रीय विमानतळ टर्मिनल यांसारखी नवी भूमिगत स्थानके आहेत. मुंबईतली पहिली भूमिगत मेट्रो लाईन तीन आजपासून मुंबईकरांच्या सेवेत. सकाळी अकरा वाजता मेट्रो सेवा सुरू झाली.
पोलीस माझा न्यूजतर्फे माझा नवरात्रोत्सव. पोलीस माझा न्यूजतर्फे शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त करण्यात आलेली देवीची सजावट, मंडळाच्या कार्यक्रमांची छोटीशी झलक आम्हाला पाठवा. आम्ही आमच्या चॅनलवर हा व्हिडिओ प्रसारित करू. यासाठी आमच्या सात नऊ सात सात दोन शून्य एक दोन नऊ आठ या व्हॉट्सअप क्रमांकावर आपले व्हिडिओ पाठवा.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.